ओके, चला मग पाहूयात आता आपण पुढे जाऊन इंग्लिश रीडिंग आपल्याला करायची आहे. आणि ही इंग्लिश रीडिंग करत असताना आपण जे काही शब्द आहेत त्याचा प्रोनाऊन्सिएशन कसा करायचा, त्याचा उच्चार कसा करायचा, हे देखील आपण काय करणार आहोत. ठीक आहे. चला मग पाहूयात आता जास्त वेळ न लावता सुरुवात करूया. बघा, तर या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला पहिल्या पेजवरती काही वर्ड्स दिसत आहेत आणि हे वर्ड्स आपल्याला रीड करायचे आहेत. आता तुम्ही रीड करत असताना तो गोंधळ होतोय, त्यामुळे फक्त मनातली मनात रीड करा आणि मी वाचतोय त्याच्याकडे व्यवस्थित बारकाईनं काय करा, लक्ष द्या. ठीक आहे. चला मग सुरुवात करूयात. आता आपण वेळ न लावता जाऊयात आपल्या मेन टॉपिककडे. आज आपण इंग्लिश रीडिंग आपल्याला झाली पाहिजे. 4 पेज आहेत, 4 पेज व्यवस्थितरित्या step by step, step by step आपण आहोत. ओके. पाहूयात मग आता पुढे जाऊन. हा आय, आता काय वाचणार आपण? आय. हे सिंगल लेटर वर्ड आहे ज्याचा मिनिंग जर आपण पाहिला तर आय म्हणजे काय असतो? मी. ओके. त्यानंतर इथे बघा, ते आहे B, B E B, F O R for. आवाज येतोय माझा व्यवस्थित? क्लिअर येतोय आवाज? ओके.
Yes.
तर तुम्ही काय करायचं सोबत फक्त पाहायचा आणि कारण काय होतं, तुम्ही सोबत बोलायला लागलात तर गोंधळ होतो. फक्त ऐकायचंय आणि मनातली मनात आपल्या वाचायचंय आणि तुमचं वाचन आणि माझं वाचन हे सेम येतंय का हे फक्त चेक करायचं. ओके, बघूयात मग. FOR for. मुलांना एक गोष्ट लक्षात घ्या, इंग्लिशमध्ये आर हे जे लेटर असतं ना, आर हे लेटर एकदम सायलेंट याचा प्रोनाऊन्सिएशन करायचं असतं. पण आपल्या इंडियन इंग्लिशमध्ये त्याचा वापर किंवा त्याचा जे यूज आहे तो थोडा रफ होत असतो, परंतु तरी सुद्धा होता होईल तेवढं काय करायचं, थोडं त्याला सायलेंट रीड करण्याचा प्रयत्न. T double O two, H I M him, KNOW. आता हे बघा, नीट बघा आता इथं KNOW, KNOW याला वाचायचं नो. काय वाचायचं याला? नो वाचायचं. पहिलं जे के आहे ना याचा प्रोनाऊन्सिएशन करायचा नाही. म्हणजे तिथं काय करायचं, फक्त नो असं वाचायचे. KNOW no. काय म्हणणार? KNOW no. Okay, next पुढे बघूया. FIND find. काय म्हणायचं? FIND find. Number next CAME came, CAME came, CAME came. Okay, number next AWAY, AWAY away. याला वाचायचं काय? Away, away. PLEASE please. याला वाचायचं प्लीज, प्लीज. आता त्यानंतर दिसायला ए दिसतंय, काही ठिकाणी याचा प्रोनाऊन्सिएशन ए होतो, काही ठिकाणी अ असं देखील त्याला वाचायचं असतं. पण आपल्या जनरल लँग्वेजमध्ये आपण त्याला अ असं ए दिसलं, एक आपलं सिंगल ए दिसलं तर अ वाचायचे त्याला. त्यानंतर AM am, AM am, CAN can, CAN can, EAT eat, EAT eat, HER her, HER her, SAID said, SAID said, THAT that, THAT that, INTO into, INTO into, then THREE three, THREE three, SHOULD. जसं याच्यात के सायलेंट होतं ना, तसं ह्याच्यात एल सायलेंट असतं. याला वाचायचं शुड, याला वाचायचं should, SHOULD should. Okay, then IT it, IT it. दोन अक्षरी शब्द सोपे जातात, परंतु थोडे पुढे पुढे गेलो, थोडे अवघड खाली खाली, तर ते थोडे हार्ड आहे. DO do, DO do, SEE see, SEE see, RAN ran, RAN ran, HOW how, HOW how, TAKE take, TAKE take. THEY they. THEY they. SOME some. SOME some. WHERE where. WHERE where. RED red. RED red. Okay, number next. पुढे जाऊया. IS is. ते SO so. ONE one. SAW saw. ANY any. ANY any. LOOK look. LOOK look. WITH with. WITH with. THEN then. THEN then. COULD. जसं पाठीमागच्या पेजवर SHOULD should असं होतं, तसं हे आहे COULD, याला वाचायचं कुड. काय वाचणार? Could. Okay. YELLOW yellow, याला वाचायचं येलो. त्यानंतर पुढे IN in. NO no. BIG big. NOW now. NOW now. OLD old. OLD old. WALK. बघा, याच्यात एल सायलेंट असतं, याला वाचताना वॉक असं वाचायचं. वॉक. एलचा वॉल्क म्हणायचं नाही, walk. Okay. WHAT what. WHAT what. WHAT what. WHEN when. WHEN when. FUNNY funny. FUNNY funny. BLUE blue. BLUE blue. TO to. OF off. NOT not. ARE are. LET let. ARE R L E T, let. C O M E, come. C O M E, come. L I K E, like. L I K E, like. W E R E, were. W E R E, were. T H E R E, there. T H E R E, there. G R double E N, green. G R double E N, it's green. Green वाचायचं आहे. ग्रीन मीन्स हिरवा. Now next page. This word is go. G O, go. A S, as. S नाही वाचायचं याला. A S, as. जचा उच्चार करायचा. T W O, to. T W O, to. G E T, get. G E T, get. A S K, ask. A S K, ask. D O W N, down. D O W N, down. T H I S, this. T H I S, this. F R O M, from. F R O M, from. G O I N G, going. G O I N G, going. त्या गोलाच ING लागले पुढे, म्हणजे तो काय बनला? हा गो आहे, त्याला मला ING लागल्यावर गोईंग असं बनतंय. B L A C K, black. B L A C K, black. W E, we. W E, we. A N, an. A N, an. R U N, run. R U N, run. D I D, did. D I D, did. W H O, who. W H O, who. J U M P, jump. J U M P, jump. W E N T, went. W E N T, went. O V E R, over. O V E R, over. E V E R Y, every. E V E R Y, every. B R O W N, brown. B R O W N, brown. M E, me. M E, me. B Y, by. B Y, by. W A S, was. W A S, was. O U R, our. O U R, our.
O double F off, O double F off, H E R E here, H E R E here, M U S T must, M U S T must, T H E M them, T H E M them, A F T E R after, A F T E R after, W H I T E white, W H I T E white. झोपले नाही ना? आवाज येतो ना?
Yes.
Good.
Yes.
Okay. This is last page आणि हे पेज आपण आता वाचतोय आणि ह्याची प्रॅक्टिस करायची, हीच ह्याच्यातूनच आपल्याला इंग्लिश येणार आहे आणि सराव असा आपण कंटिन्यू घेणार आहे आता. फक्त काय करायचं, तुम्ही घरी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची म्हणजे आणि शाळेत गेल्यानंतर सुद्धा तुमचा इंग्लिशच्या तासात पूर्ण प्रॅक्टिस करायची, रीडिंग घ्यायची, मॅडमला सांगायचं, मॅडम रीडिंग घ्या, मॅडम आमची रीडिंग घ्या, हां, असं करायचं. आणि मग आणि घरी मम्मी पप्पा यांची हेल्प घ्यायची थोडी आणि आपण चेक करायचं. ठीक आहे. हा व्हिडिओ आपला रेकॉर्ड होतोय, त्याच्यात पुन्हा आपल्याला जे समजतंय की आपलं काय चुकतंय काय नाही, त्यानुसार हे बघत चालायचं. मग डबल रिपीटमध्ये सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. H E he, H E he, T H E. आता बघा टी एच ई ला काही ठिकाणी द म्हटलेलं आहे, काही ठिकाणी दी म्हटलेलं आहे. तुम्ही कोणतंही यूज करू शकता. द आपण द म्हणूयात. ओके, टी एच ई the. त्यानंतर पुढे B U T but, B U T but, A T E eight, याला सुद्धा एट म्हणायचं. एट, इथे एट म्हणजे आपले हे एट नाही, या आपले नंबर मधले एट नाही. हा, हे एट, ए टी ई एट अशी स्पेलिंग प्रोनाऊन्सिएशन आहे त्याचं. D A Y day, D A Y day, H E L P help, H E L P help, S double O N soon, S double O N soon. होतं S double O N soon, J U S T just, J U S T just, UNDER under, UNDER under, ORANGE orange, ORANGE orange, ON on, AND and, AND and, OUT out, OUT out, HIS his, HIS his, YES yes, YES yes, MAKE make, MAKE make, WANT want, WANT want, HAVE have, HAVE have, WOULD. जसं शुड होतं, पाठीमागे कुड होतं, तशाच पद्धतीने हे वूड आहे. WOULD would. Okay. PINK pink, PINK pink, AT at, AT at, YOU you, YOU you, SHE she, SHE she, HAD had, HAD had, ALL all, ALL all, PLAY play, PLAY play, RIDE ride, RIDE ride, LOVE love, LOVE love, LITTLE little, LITTLE little. आपल्याला जरी ते टीला टी दिसत असलं तर लिटल म्हणायचं नाही त्याला, लिटल. एकदम शॉर्टमध्ये त्याचं प्रोनाऊन्सिएशन करा. LITTLE little.
Little.
Yes. PURPLE purple, PURPLE purple. तर असे हे वर्ड्स आहेत जे की आपण रीड केलेले आहेत. आता आपण एक गोष्ट पाहूयात की तुम्ही म्हणजे जे दुर्वानं टाकलेलं आहे याच्यावरती की डे बुकमध्ये है ना, बरोबर का? तिथे समजलं नाही. आता मग उद्या काय करू? हा, बोला.
मी पाठविलेले बघितले तर?
तर ग्रुपला?
हा.
हा, पाहिले ना. मला एक मिनिट पाहू दे. हा.
कधी पाठवले तू?
रात्री.
रात्री? रात्री तुझं दिसत नाही रात्रीच्या ह्याच्यात. कोणत्या ग्रुपला पाठवले बाबू तू?
दुसरीच्या.